गेल्या 16 तारखेपासून Manoj jarange Patil हे अंतरवाली सराटी या ठिकाणी उपोषणाला बसले आहेत. आता Manoj jarange Patil यांनी मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी हे सहाव्यांदा उपोषण केले. गेल्या अनेक दिवसांपासून जरांगे वेळोवेळी सरकारकडे मराठ्यांना आरक्षण द्या यासाठी मागणी करत आहेत. तरी देखील सरकार या मागणीची गांभीर्याने दखल घेत नाही किंवा Manoj jarange Patil यांची मागणी मान्य करत नाही असं दिसतंय. मात्र मराठा आरक्षणाची मागणी अद्याप जरी मान्य झाली नसली तरी ती मागणी मान्य व्हावी, मराठ्यांना सरसकट आरक्षण मिळावं यासाठी Manoj jarange पुन्हा एकदा उपोषणाला बसले आहेत. अंतरवाली सराटी या ठिकाणी 16 सप्टेंबरच्या रात्री 12 वाजल्यापासून त्यांचं उपोषण सुरू आहे. आज उपोषणाचा चौथा दिवस असून त्यांची तब्येत दिवसेंदिवस खालावत आहे. मात्र याबाबतीत सरकारने अद्याप कोणताही निर्णय घेतला नाही. मराठा समाजाला आरक्षण मिळणार का, ओबीसीच्या कोट्यातून मिळेल का किंवा मराठा समाजाला वेगळं आरक्षण दिलं जाईल, हा प्रश्न सध्या अद्याप तरी पेंडिंग आहे. मात्र दुसरीकडे अशी एक चर्चा सुरू आहे की Manoj jarange Patil यांना कधीही अटक होऊ शकते. याचं कारणही तसंच आहे. छगन भुजबळ यांनी Manoj jarange Patil यांच्याबाबतच्या काही गोष्टी सांगितल्या आहेत, त्यावरून असं वाटतंय की Manoj jarange Patil यांच्याबाबतचा अहवाल समोर आल्यानंतर त्यांना अटक होण्याची शक्यता आहे. छगन भुजबळ हे या पत्रकारांशी बोलताना असं म्हणाले, Manoj jarange Patil यांनी ज्यावेळी अंतरवाली सराटी या ठिकाणी उपोषण केलं त्या ठिकाणी पोलिसांवर जो हल्ला झाला त्यामध्ये 70 ते 80 पोलीस जखमी झाले. याबाबतची माहिती रुग्णालयात उपलब्ध आहे. तर दुसरीकडे ज्यावेळी बीडमध्ये जाळपोळ झाली, अनेक नेत्यांची घरं त्या ठिकाणी जाळण्यात आली, याचा देखील अहवाल समोर आला आहे आणि ती कुणी जाळली हे सगळ्यांना माहीत आहे असं छगन भुजबळ यांनी म्हटलंय. हा अहवाल दोन समाजामध्ये तेढ निर्माण होऊ नये किंवा समाजासमाजामध्ये वाद होऊ नये यासाठी काही काळासाठी दाबून ठेवण्यात आला आहे किंवा समोर आणला नाही.
ज्यावेळी हा अहवाल सगळ्यांसमोर येईल त्यावेळी मनोज जरांगे पाटील यांना अटक होऊ शकते का, असा देखील हा प्रश्न समोर येते. याबाबत छगन भुजबळ नेमकं काय म्हणाले हे पहिल्यांदा ऐकूया, त्यानंतर या सगळ्या गोष्टीवर चर्चा करूया.
त्यामध्ये स्पेशल एका ऑफिसरची नेमणूक केलेली आहे सरकारनं. काय त्याचा जो आहे पूर्ण अहवाल येईल. कधी कधी काय होतं की आणखीन काहीतरी वेगळं वळण लागू नये किंवा शांतता राहावी म्हणून सुद्धा आलेले अहवाल जे आहेत काही वेळेला काही दिवसाकरता ते थांबवून ठेवतात. बरोबर ते सगळं बाहेर येईलच ना. खरंच आहे ना, हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर 80 पोलीस जखमी झाले होते की नाही त्याचा रेकॉर्ड मिळेल की नाही, तुम्ही लोकांनी जी आहे जळती घर दाखवली की नाही.
आता छगन भुजबळ यांनी सांगितलं की या सगळ्या तपासासाठी एक स्पेशल ऑफिसरची नियुक्ती केली आहे. तो अहवाल देखील या ठिकाणी आमच्यासमोर आलेला आहे. मात्र हा अहवाल शांतता राहावी, कुठेही दंगल होऊ नये, समाजामध्ये तेढ निर्माण होऊ नये यासाठी काही काळासाठी झाकून ठेवलाय किंवा दाबून ठेवलाय. तर आता समोर विधानसभेच्या निवडणुका लागणार आहेत. जर अशा परिस्थितीत मनोज जरांगे पाटील यांना जर आत्ता अटक केली तर मराठा समाज आक्रमक होईल आणि याचा तोटा भाजपला, प्रसंगी महायुतीला सुद्धा सहन करावा लागतो. याच कारणास्तव कदाचित हा अहवाल जरी मनोज जरांगे यांच्या विरोधात असला, मनोज जरांगे यांच्यावर कारवाई करण्यासाठी पुरेसा असला तरी तो सध्या समोर येईल याची शक्यता कमी वाटते. दुसरी गोष्ट, ज्यावेळी या मराठा आरक्षणाचा तोटा भाजपला, शिवसेना आणि अजित पवार गटाला लोकसभेला बसला, त्याच पद्धतीने जर पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटील यांच्या बाबतीत जर कोणती कारवाई केली तर समाजामध्ये याबाबतचा चुकीचा मेसेज जाईल किंवा महायुती सरकारविरोधात समाज आक्रमक होईल. हीच बाब लक्षात घेऊन कदाचित सध्या मनोज जरांगे पाटील यांच्या बाबतीत कोणतीही कारवाई होणार नाही. निवडणूक झाली, निवडणूक झाल्यानंतर जर पुन्हा एकदा भाजप महायुतीचं सरकार सत्तेत आलं तर या अहवालावरती चर्चा होऊ शकते किंवा हा अहवाल पुन्हा समोर येऊन मनोज जरांगे पाटील यांच्यावर कारवाई होऊ शकते असं प्रत्यक्षदर्शनी दिसत आहे.
Manoj jarange Patil हे आत्ता उपोषणाला बसले असून त्यांच्या मागण्या तर अद्याप कोणत्याही मान्य झाल्या नाहीत, तर उलट सरकार पक्षातील काही नेते मंडळी Manoj jarange Patil यांच्यावरच टीका करत आहेत. यातच मंत्री गिरीश महाजन यांनी देखील स्पष्ट केलंय, Manoj jarange Patil यांच्या मागण्या मान्य करणं शक्य नाही, कारण त्या कोर्टाच्या निकषानुसार नाहीत आणि त्या मागण्या आम्ही मान्य केल्या तर त्या कोर्टात टिकणार नाहीत, त्यामुळे आम्ही या मागण्या मान्य करणार नाही. ज्या ज्यावेळी Manoj jarange यांनी उपोषण केलं त्या त्यावेळी संकटमोचक म्हणून गिरीश महाजन यांनी महायुतीच्या तर्फे किंवा भाजपच्या सरकारच्या शिष्टमंडळाच्या माध्यमातून Manoj jarange Patil यांचं उपोषण सोडवण्यासाठी त्यांच्या मागण्या मान्य करू असं आश्वासन देत अनेक वेळा प्रयत्न केले. मात्र अशा आजच्या घडीला गिरीश महाजन हे देखील पलटी मारताना दिसत आहेत. यावरूनच आता सरकार आरक्षण नेमकं देणार का, आरक्षण देण्यासाठी सरकारची काय रणनीती असणार आहे, कारण पुढे विधानसभेची आत्ता विधानसभेच्या निवडणुका काही 1 ते 1.5 महिन्यात आचारसंहिता लागू होईल. आचारसंहितेनंतर मराठ्यांना आरक्षण, आचारसंहिता लागू झाली तर मराठा समाजाला आरक्षण देणं हे शक्य नाही. त्यामुळे आचारसंहितेच्या आधी जर निर्णय झाला तरच मराठ्यांना आरक्षण मिळू शकतं, अन्यथा याचे दुष्परिणाम महायुतीला किंवा याचा फटका महायुतीला विधानसभेला बसू शकतो, असा स्पष्ट शब्दात इशारा Manoj jarange Patil यांनी दिलाय. आम्हाला आमचं आरक्षण दिलं तर आम्हाला राजकारणाशी कोणतंही देणं घेणं नाही, आमचं आरक्षण आम्हाला द्या, आम्ही त्याचा फायदा भाजपला किंवा महायुती सरकारला मराठे मतदान करतील आणि त्याचा फायदा तुम्हाला होईल, असं Manoj jarange यांनी म्हटलंय. पण जर मराठा समाजाला आरक्षण दिलं, ओबीसी कोट्यातून जर मराठ्यांना आरक्षण दिलं गेलं तर ओबीसी समाज नाराज होईल आणि त्याचा मोठा फटका महायुती सरकारला बसेल असं सध्याच्या सरकारला वाटत असल्याने त्यांनी अद्याप या आरक्षणाच्या बाबतीत कोणताही निर्णय घेतला नाही. मराठ्यांना आरक्षण तर ओबीसी मधून मिळेल की नाही याबाबत अद्याप कोणतीही सरकारकडून महत्त्वाची भूमिका किंवा प्रस्ताव अद्याप तरी समोर आला नाही. ते येणाऱ्या काळात काही स्पष्ट होईल. मात्र मनोज जरांगे पाटील यांच्या बाबतीत जे छगन भुजबळ यांनी वक्तव्य केलंय, मनोज जरांगे पाटील यांना अटक होऊ शकते असं छगन भुजबळ यांचं म्हणणं आहे. हे या बाबतीत तुम्हाला नेमकं काय वाटतं? जर भाजप महायुतीचं सरकार पुन्हा सत्तेत आलं तर मनोज जरांगे पाटील यांच्यावर कारवाई होईल का? मनोज जरांगे पाटील यांना जर अटक झाली तर त्याचे काय परिणाम होतील? या बाबतीत नेमकं काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. सध्या अंतरवाली सराटी येथे मनोज जरांगे पाटील यांचं जे आंदोलन सुरू आहे या आंदोलनाच्या बाबतीतच आपण वेळोवेळी सविस्तर चर्चा करणार आहोत आणि मराठा समाजाला न्याय मिळाला पाहिजे, कारण मराठा समाजातील सामान्य गरीब तळागाळातील कष्टकरी लोकांना, विद्यार्थ्यांना यामुळे फायदा होणार आहे. एवढंच या निमित्तानं सांगतो. पुन्हा अंतरवालीत नेमक्या काय घटना घडतात यावर पुन्हा भेटूया नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.